सुनील तटकरे साहेबांच्या निवडणुकीचा काय निकालाची वाट बघायची फार मोठी काय गरज नाही, कारण त्यामध्ये पेण मतदारसंघ असा आहे की जिथं विरोधकच नाहीत, एक बाजूने तिथं धैर्यशील पाटील दादा धैर्यशील दादा पाटील असतील, रवी शेठ पाटील असेल, तटकरे साहेब असतील, ही सगळी एकत्र झाली की तो मोठा मतदारसंघात लीड मिळणार आहे. स्वतः अलिबागमध्ये खूप चांगलं काम चालू आहे, महाड पोलादमध्ये भरत गोगावले यांचं खूप चांगलं काम चालू आहे आणि से चौथा मतदारसंघ रायगडमधला आदितीचा आहे की ज्यामध्ये किमान पन्नास हजारचं मताधिक्य तटकरे साहेबांना मिळेल. पाचवा मतदारसंघ योगेश कदम साहेबांचा आहे, ते देखील अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. तिथली राष्ट्रवादी एक संघ आहे, भाजपचे सूर्यकांत दळवी साहेब असतील किंवा अन्य त्यांचे पदाधिकारी असतील, केदार साठे बिटे, ही सगळी मंडळी खूप मोठ्या स्विंगमध्ये काम करतात. त्यामुळे पाच मतदारसंघामध्ये प्रचंड लीड मिळणार आहे. राहिला शेवटचा मतदारसंघ गुहागर मतदारसंघ, तिथं महायुतीचा आमचा जरी आमदार नसला ते मी खात्रीलायक तुम्हाला सांगतो, त्या मतदारसंघामध्ये पण चिपळूण तालुक्यातली गावं असतील, खेडमधली तर ताव गावं रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली तिथं काम करत असल्यामुळे तिथं प्रचार चांगल्या पद्धतीने लीड मिळेल. गुहागरमध्ये स्वतः विनय नातू, जैतापकर, राजेश बेंडल असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, आमचे सावंत तालुका अध्यक्ष वगैरे हे सगळे असतील आणि बाबाजी वगैरे ही सगळ्या मंडळीच्या ते गुहागर देखील खूप चांगला जाईल. राहिला प्रश्न चिपळूण तालुक्याचा, चिपळूण तालुक्यामध्ये अबू शेठ, जयंत शेठ, दिलीप माटे आणि शौकतभाई मुकादम असतील, स्वतः मी काही गावं आमची ह्या निगडीत असतील, हे आम्ही सगळेजण झटून, कारण तिथं शेवटी आमदार नसल्यामुळे लोकांशी संपर्क थोडासा आमचा कमी होता, पण प्रामाणिकपणे झटून तिथले जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून राहिलेले विजयराव गुजर असतील, ही आणि अनेक जण आहेत तिथले खापले सर.
तुम्ही तटकरेंच्या जवळ आहात म्हणून हा प्रश्न मला विचारला, असं काय?
नाही नाही, असं काय म्हणजे ते आता अनंत गीते साहेब हे खूप मोठे देशाचे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या विधानावर लगेच मी प्रतिक्रिया द्यावी असं काय फार मोठं नाही. पण तटकरे साहेब आमचे अध्यक्ष आहेत, जर अध्यक्षांनी म्हणेल ते त्यांना करू शकले असते आणि त्यामुळे तसं काय नाही, तटकरे साहेब ही निवडणूक लढवणारच होते, त्यामुळे असं काय कोणी म्हणायचं किंवा काय कारण नाही, ते स्वतः.